मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थीचे कुठले आपल्याला उपाय करायचे. तर आपल्याला म्हणजे आपल्या जीवनात काही अडथळा येत असेल, जर घरात बरकती राहत नसणार आणि सर्व विघ्नांचा नाश करणारे ह्या गणपती बाप्पाचे असे छोटे छोटे उपाय करायला विसरू नका. तर आता आपण हे संपूर्ण उपाय या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर 24 जुलै 2024 रोजी बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर हे उपाय केल्याने जीवनातील सारे समस्यांचा नाश होतो आणि आपल्या घरातील जी काही दरिद्रता आहे तर ती सुद्धा दूर होते. तर अशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर होतात. व्रत आणि उपासना या व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहे जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतील, जीवनात सुख शांती प्राप्त होईल. तर चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचे काही सोपे उपाय. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सूत लांब दोरा घेऊन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, आज म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. नंतर देवाची प्रार्थना करावी आणि दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होते. व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचे पाठ करावे. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान बल प्राप्ती होईल. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. संकटनाशक स्तोत्राचे पठण करावे. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जातात. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावी. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालावी. गणपतीचा आशीर्वाद मिळतो. कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास आपण करतोच, त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टीच्या तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपवास सोडण्याची प्रथा आहे. त्याच्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ, जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी करावा. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा जी थकवा आहे तो थकवा निघून जातो, मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी आपले मन लागते. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करावी, देवपूजा करावी, बाप्पाची मूर्ती तामणात घ्यावी. तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळी घेऊन गणरायाला अथर्व शीर्षाचा अभिषेक करावा. जर मुलं चिडचिड करत असतील, हट्टी असतील, ऐकत नसणार, उलट बोलत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन दूध पळीत दूध घ्यावं आणि पळीमध्ये आणि गणरायाला अथर्व शीर्ष यूट्यूबला लावून द्या. आणि यूट्यूबला लावल्यानंतर शालिनी भक्ती सागरवर पण अथर्व शीर्ष तुम्हाला मिळून जाईल. तर अथर्व शीर्ष म्हणत म्हणत अभिषेक करावा आणि अभिषेक झाल्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा आणि ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. घरात जर व्यापारात लाभ होत नसेल, मुली हट्ट असतील, चिडचिड करत असेल, उलट बोलत असतील, अभ्यासात मन लागत नसणार, सर्व कामांवर रामबाण इलाज म्हणजे अथर्व शीर्षाचा अभिषेक केलेलं पाणी सर्वांना प्यायला द्या. हे तीर्थ, हे अमृत तुम्ही आपल्या मुलांना प्यायला द्या, म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होईल. तर आईने हा उपाय नक्की करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी, गंध अक्षता लावाव्यात, जास्वंदाचे फूल व्हावे, दुर्वाची जुडी अर्पण करावी, गुळ खोबरे किंवा मोदकाचा तसेच उपास सोडताना जे अन्न ग्रहण करणार आहेत त्या ताटाचा नैवेद्य दाखवावा. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे 108 वेळा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, लग्न होत नसणार या कर्ज झालेले आपल्या मुलांवर, तर एका जणाची कमेंट्स आलेली होती मला हैदराबादहून की ताई माझ्या मुलावर खूप कर्ज झालं आहे, त्या कर्जातून शिवशंभू बाहेर काढो. आणि एका जणाची कमेंट्स आली होती अखंड सौभाग्यव्रतीसाठी मी काय करावे. तर मित्रांनो, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी आणि म्हणजे कर्ज झालं आहे कोणावर पण कर्ज झालेलं आहे तर पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. पार्थिव शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर शिवलिंगाला 2 पानाची नागिनची पानं घ्यायची, त्यात 7 लवंगा घ्यायच्या आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवशंभूला प्रार्थना करायची. आणि गणपती बाप्पाचा सुद्धा तुम्ही अभिषेक करून या मंत्राचा जप करू शकता. ज्यांच्यावर कर्ज झालेलं आहे, या मुलं चिडचिड करत आहे, ज्या अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी सुद्धा हा तुम्ही मंत्र जपू शकता. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा, लिहून घ्या. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा. हा मंत्र शांतपणे 108 वेळा तुम्हाला जपायचा आहे. तर ज्या वेळेस आपण पार्थिव शिवलिंगाची निर्माण करतो तर तुम्ही कोणत्या भावनेने पार्थिव शिवलिंगाची निर्माण केलेली आहे तर तो भाव त्या शिवलिंगामध्ये प्रकट होतो आणि शिवशंभू आपल्या इच्छा पूर्ण करतात. तर अशा या मंत्राचे स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे. मोठी अडचण असेल किंवा मन शांत नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामना पूर्ण होईपर्यंत रोज करावा. आणि या कर्ज जर झालं असेल तर गणपती बाप्पाला प्रार्थना करावी, शिवशंभूला प्रार्थना करावी आणि या मंत्राचा जप करावा. तर या मंत्राच्या जपाने सर्व काही ठीक होईल, सर्व विघ्नांचा नाश होईल, बुद्धीचे देवता. तर अशा या उपाय कराव्या. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती येते. अर्थात उपासनेत आपलेही समर्पण तेवढेच महत्त्वाचे असते की आपण कोणत्या भावनेने गणपती बाप्पाची पूजा करत आहोत. तर अशा या गणपती बाप्पाच्या पूजा अर्चना केल्याने मनातले सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल, जय श्री गणेश.